कारभारी आल्यामुळं घराला पाणी मारायचं आज माझं वाचलं होतं, त्यामुळं माझं काम हलकं झालेलं होतं. आता सासूबाईं मी दुसरं काम करणार आहे, ते तुम्हाला पुढं सांगणारच आहेत. मग कारभाऱ्यांना आलेल्या त्या दुसऱ्या पाईपेचा बंडल आणलेला बघा, तो जॉईंट केल्यामुळं पूर्ण घरापर्यंत पाणी पोचत होतं, नाहीतर अर्धं पोचतच नव्हतं पाणी, लय त्रास होत होता. पूर्ण घरापर्यंत आता पोचते आणि आपला पाया इथंपर्यंत तयार तयार आहे घराचा. फुल दगडाचा पूर्ण जब्बर काम झालं, एकदम जब्बर. आता पुढचं जोरदार लवकर लवकर फटाफट काम होणार असं मिस्त्रींनी सांगितलेलं आहे. पूर्ण आपल्या वरती तीन फुटाच्या पण वर काय माहीत किती फूट, पण भारी काम झालं आहे. बारक्या सासूची बघा कशी मज्जा चालली बाप आल्यामुळं पूर्ण. मी आज ठाण्याला रिटर्न जाणार होतो, त्यामुळे सासूबाईंना मी आईने मी माळ्यावर चढायचं ठरवलेलं. माळ्यावर माझी भांडी लग्नाची नवीन जशीच्या तशी बांधून ठेवलेली, मला आठवतच नाहीत माझी लग्नातली काय भांडी आहेत, ती बघायची होती. अहो नवीन घरासाठी लागणार ना परत. पहिल्यांदा देवाची भांडी बघितली, सगळे बाळकृष्ण, घंटी, तांबण, तांब्या, सगळी देवाची भांडी. दक्षच्या शेंडीची, दक्षी केस कापली तेव्हा त्याच्यासाठी आलेली बादली, पाट, चौरंग वगैरे खूप भांडी होती. बघून एवढं भारी वाटलं ना. माझ्या माहेरची, आजोची, सगळ्यांची त्या भांड्यांवरती नावं होती. डिचकी, कासंडी, ताटं, तांब्या, तुम्ही बघा ना, मला नाही आठवत काय काय आहे.
आणि माझी पण टाकले ना, बाळकृष्ण तर देतातच ना.
देतात माहिती पण दोन
एक कशी तुझी नाही पितळची का पाठ आहे.
काय काय तर भांडी दोन दोन होती, दोन डिचक्या होत्या, दोन परात होते, दोन पिंप होते. म्हणजे ते आपल्याला ते कन्यादान किंवा ते धार घालतात ना, धार, त्याच्यामध्ये आलेले परात एक्स्ट्रा होती, कासांडी वगैरे अशी दोन दोन भांडी, चांगली चांगली भांडी होती, अगदी नवीनच्यात नवीन.
तेच तर बघते म्हणजे मला परत बघायला ह्याला दोन्ही दोन्ही बॅटरी लावते.
मला वाटलं माळ्यावर पडून खराब झाली का काय.
थांबा, हे दोन्ही मोबाईलची बॅटरी लावते.
मी चौरंग आणि इकडं ठाण्याला आणलेला, पण दोन पाटं वगैरे सगळे गावाला होतं. एवढीच वी ताटं असतील की
नाही हो. अरे थांब, आता काय नाही
त्यात पाटच आहे ना खाली, फक्त पाटच आहे ना.
भरायचा आता तू बरं का.
भरतो भरतो.
माझं जुनी लिस्ट काय
मी जाऊ तिथं का तुम्ही बॅटरी पकडताय? मग तुम्हाला जड होत असलं तर
नाही ना, मी रशा कुठे घ्यायला कशाला लगेच घ्यायचं, नंतर नसेल तर आणायचं. आता काय सुद्धा आणू नको तू मुंबईसनं भांडी आणा बिनायचं काय काढू नको.
म्हणूनच बघते मी काय. एक भांड्यासोबत होता, असे दोन पिंप होते.
हे सुनील बसवले कुठले आपल्याला काय लावायला नाही का तू?
प्रकाश श्रीराम यादव यांच्याकडून श्रीराम नीलम भेट काळकर.
हा प्रकाश तुझ्या तिकडे ह्यात काय चपाती झाला.
कसलं भारी वाटतं. आमचं मुख्य माझं माहेर काल आहे ना, काल्याच्या चुलत्याने दिलेलं होतं काल, आणि त्याच्यावरती लिहिलं ची सौ का नीलम याला असं प्रेम भेट. आईला आपलंच नाव वाचायला कसलं भारी वाटत होतं. लग्नाच्या वेळेला रडत रडत काय होतं, कुठं चाललेलं आपलं, त्यावेळेला भावना वेगळ्या आणि आता त्या आठवणी काय भारी जुन्या झालेल्या. एकतर माळ्यावर लाईट नाही, बॅटरी या दोन तीन ड मोबाईलची टॉर्च लावलेलं. आणि त्यावेळेला माझ्या पप्पांची, माझे पप्पा रिक्षा चालवतात ना हो, त्यामुळं ना एवढी परिस्थिती नव्हती, म्हणून गॅस नव्हता दिला पप्पांनी. पप्पांनी स्टोव दिलेला, पण स्टोल पण स्टोव पण नवीन करकरीत. सासूबाई बोलली ह्याला काय करायचं आता स्टोला. अशी पाच सगळी पाच पाचचा सेट होता, स्टीलचं पाच टोप बीप तांब्या टोप. धरा कप आहे ते, आई कप आहे ते. तेव्हा ह्याच्यावरची झाकणं पण आहेत, टोपावरची झाकणं.
हा कप पण भेटली.
चल कप झाली तर
पानाचा डबा पण दिलाय. पान डबा, पानचा डबा कशाला देतात काय राम, घम्यालं चाळणी बिळणी.
हा हा, अजून खोका आहे का?
कढई आहे बघा, यात पण काहीतरी आहे. हे काय आहे? पानचा डबा खावा.
पान पान परागचा डब्बा. पैसे विशेष ठेवतो राहिलं असलं तर ठेवते ते पोरं काढून घेतलं असतं.
लक्ष्मणाला असं मला ते खेळायला.
हो तेलच पोरगायला नाही.
पानचा डबा कशाला दिला?
कढाई किसणी माल्याची तशी हाय
कढई, किसणी हाय, म्हणजे आपल्याला काय एवढं आणायला. थांबा, मला इकडं उभा राहा.
फिरकी
फिरकी, हा फिरकी.
थांबा किती
तर माळ्यावर अंधार भुडूक, त्यात वाकून वाकून कंबारटा आलेलं घायला, आणि त्यात गोण्या एवढ्या भरलेलं होतं ना, ती ठिकी ठिकी फाटलेली, उंदरानं फाडलेली, पण नशीब देवाचं. अरे मग कशाला एवढं हे करायचं होतं?
तर वाट वाटत घ्यायचा ठेव बा.
नानाचंच नाव आहे. हे पण काय, हे काय नाही, तेलाची किटली आई, मोदकाचं डब्यात डबं आई, हा एक डबा आहे.
साखरेचा द्या त्याला.
आई चमचे पण आहेत, वाट्या पण आहेत. आई ग्लास नाही दिली होती का?
गलास होती नाही दुसऱ्या गलासमध्ये हाय सगळं बाबा. ताटं तेवढी बघ कसले
हे जरा बघ जरा असं बसा जरा, हे बघ. अरे वा आई, आपल्याला काहीच नाही घालायला लागणार.
मसाल्याचा डबा. हां आता ताटं जेवायसारखे येते का तेवढी?
तेच बघायचं आहे मी.
असते जेवायसारखे मरून नसले तर.
हे तुमचं आहे का?
हो तिकडे नाही ना डबा.
इकडं हे आहे, हे आहे.
इथं दाव ताट बघतेस का? ताटं बघतेस काढून तुला ते पानपरागचा डबा
ताट बघते की एक मिनिटाकडे. शेवटी आईचं आणि माझं बोलणं फिक्स झालं की आपल्याला काहीच नवीन विकत नाही घ्यायला लागणार. सगळी माझ्या लग्नातली भांडी होती व काहीच विकत घ्यायला नाही लागणार, त्यामुळे हाय तसं परत पॅक करायचं. बाबा डोक्याला ताप आलेला, परत ती दोन चार ठिकी बांधून ठेवायची होती, एकात एक भांडं खुपसून ठेवायचं होतं, चमचा वाटी काय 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 नाही ते घावलं.
नाही आहे ठीक आहे.
म्हणजे असं उचलून बघाय एक.
झाड नाही ना काय करायचं
अहो ह्याच्या मापाचं दिलं तो, असं वाटी हे ते असं
मध्ये मध्ये कुस्करून खायला.
असं ताट असतं आमच्या.
हां चल म्हणजे एकाच ताटात भाकरी बिकरी टेन्शन नको दुसरं.
आई परत पण आहे.
बरोबर घ्या.
आई दोन परत आहेत.
माझी आहे का टाइम?
बरं नाही, स्टीलचे आहे.
चला काम चालू.
हाय टेन्शन आहे. हे बघा, ही ही माझी आहे. दोन आहेत का? हे
धाराची असली की धाराची
ही प्रकाश ही चुलत्याकडून आहे, म्हणजे दुसरा चुलत.
धार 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 भाकरी.
म्हणजे आपल्याला गावाला डबल सामान लागतं आहे आपलं सगळं, आहे का नाही?
आहे आता ठेवा द्या द्या इकडे. कशी ठेवू?
इकडे का बघा, या ठिकाणी डबं, ग्लास, छोटे छोटे खिचणी, वाणाचं वाट्या पण ह्याच्यात, तेलाचं बघा, हे पण तिकडे तांबे.
ठेवा बाकी मोठं
परत संसार गोळा करून ठेवायचा, नाकी नऊ आलेला, सासूबाईचं कंबारट घायला आलेलं. अहो त्या कोष्ट्यांच्या ज आमचं घर होतं का त्या कोष्ट्यांचं घर होतं काय कळतच नव्हतं. सगळं टक्कुरं कोष्ट्यांच्या जाळ्यानं भरलेलं होतं.
पितळेची आहे ना?
काय ती काय धागा कायच घावत नव्हतं बाबा.
का नाही?
ही घा घावली दक्ष जावळाची भांडी, पाट पाट होता, बादली होती, काय काय होतं.
नाही ना उडत उडेल कसं इकडे तिकडे आहे ना
कसं काढाय थांबा.
मुंबईला कसं काय
हे पूजेसाठी मी मागितलेला ना पाट, आपल्याला पूजा मांडायला म्हणून, म्हणून हा वाला दिलेला पप्पांनी.
उचलता बारडी त्या बारडीत.
दोघी पण थंडीमध्ये घामाघूम झालेलो, तरी पण सासूबाईचं काही सुटत नव्हतं. कुणाचं नाव आहे, कशा कुणाचं नाव आहे, कुणी काय दिले बाबा, चालूच होतं. तुम्ही आपलं बघत राहावं काय चाललंय.